नायगाव बाजार येथील मुस्लिम समाजाच्या वतीने महंत रामगिरी महाराज यांच्या विरोधात कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, असे निवेदन नायगाव तहसील व पोलीस स्टेशनला देण्यात आले आहे. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी नांदेड जिल्ह्यातील नायगाव बाजार या ठिकाणी महंत रामगिरी महाराज मठाधिपती सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान सराला बेट, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर यांनी हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी व इस्लाम धर्माविषयी आपत्तीजनक प्रवचन करून इस्लाम धर्मीय भावना दुखवल्याबद्दल रामगिरी महाराज व या कार्यक्रमाचे संयोजका विरुद्ध BNS 2023 कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, असे आशयाचे निवेदन तहसीलदार व नायगाव पोलीस स्टेशनचे PI यांना मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आले आहे. Maharashtra Police News 24 साठी विभागीय संपादक रघुनाथ सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.